कसे आहात सगळे? मजेत आहात ना? तर हसायलाच पाहिजे.
वो जो काला, माफ करना, मुझे लगा कि कोई मछली है। हे, तुम मुझसे मिलने से पहले
गुड मॉर्निंग. आमची गुड मॉर्निंग आता झाली असं वाटतंय, पण हो बरोबर आहे, कारण हॉलिडे असल्यामुळे जरा उशिराच उठलोय आम्ही. दीदी ह्यांना काही सुट्टी नाही, हे जॉबवर गेलेत. मी आणि दीदीच घरात आहे.
उसे पचा पाएगा नहीं मालूम, लेकिन शुक्रिया गिलमाओ, शुक्रिया कहने के लिए
आता तुम्हाला दाखवते मी काय काय बनवलंय. अजून बनवायचे बाकी आहे मला, पण दाखवते तुम्हाला. तर हो का, एका कुकरमध्ये भात झालाय, दुसऱ्या कुकरमध्ये डाळ होते आपली. आता शिट्टी होईल बघा. ही आहे पालकची भाजी, मस्तपैकी ठेवली मी. म्हणजे नाही का असं पालक कापून ठेवलाय, थोडी माती होती त्याच्यामुळे पालक व्यवस्थित धुवून धावून ठेवलेला आहे मी. तर हे बघा, इकडे भांडी घासून ठेवलेले आहेत. आता भांडी तर मला तुम्हाला काय सांगू, भांड्याचा ढीगच नुसता कामावाली बाई पळून जाईल अशी भांडी पडतात आमच्यात. कारण एक ग्लासात पाणी पिलं की पोरगी दुसरा ग्लास आणून इथं ठेवती. तिच्या हाताला पण येत नाही, पण ती काय करते मग कपात पिती. हो काही छोटी भांडी आहे तिथं त्या कपात पिती ती. पण जाऊ दे म्हणते, आता काय करता सांगा. लहान लेकरू असलं की असंच असतं घरात, नुसतं येड्यागत करतंय. ती नुसती पाणी पिऊ पिऊच बेजार झाली. आता तुम्हाला काय सांगू. का गं दीदी सांडल का नाही? मला बोली मम्मी मला शेंगदाणे दे खायला, तर शेंगदाणे भाजलेले नव्हते तरी पण मी दिलेत तिला शेंगदाणे खायला.
पुराने मंदिर क्यों जा रहा है?
आता पडदा लावते.
वो मछली ढूंढने जिसे वो पकड़ नहीं पाया। अजीब बात है, इंसान के बच्चे की बात हजम नहीं हुई, जबकि मेरा पेट खाली है। चलो चल कर देखते हैं।
काय होतंय काय समजेनाच मला बरं का. म्हणजे लाईव्ह वर आलं का नाही वेगळंच काहीतरी होतंय ते, मला काय जमनच काय झालंय तीच कळना मला. तर जाऊ दे आता, काय बोलू शकत पण नाहीये, मरू दे.
वो क्या है कि मैं इतना सुंदर नहीं हूँ, मेरी नाक सूज गई है क्योंकि मैं कैफे की लॉबी पर गिर गया था और आज हमारी पहली मुलाकात है।
काय होतं तीच कळना मला, जाऊ द्या. तर काय म्हणता सगळे? आपली तुळस बघा केवढी वाढलेली आहे. हा का तुळशीचं झाड नुसतंच वाढलंय केवढंच. हा का तुळशीला लयही आलंय असलं बरं का तुरं. थांबा एक मिनटं, कोणतरी आले आपल्याकडं.
उस बेवकूफ ने रोक लिया। मोगली बहुत उतावला हो रहा है। शेर खान उस सांप को संभाल लेगा, तुम यहाँ मोगली को संभालो।
हां हां,
वही तो कर रहा हूँ मैं। तुम हमें बताओ।
बोला.
काय तरी चला या 5 वाजता. आज
बर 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 बर,
अपनी आंखें बंद करो और
आज सुट्टी आहे.
हो हो हो, चालेल चालेल.
10 तक गिनो।
तिथं आहे का?
उसके बाद अपनी पीठ पर हमला कर दो।
आहेत की
अब मेरा मतलब दूसरे पर हमला।
बेल नाही चालू त्यांची, त्यांची दोघांची पण नाही आमच्या.
3, 4, 5, 6। गिलमाओ, हे, सब तैयार है? क्या तुमने टेबल पर केले की पत्तियां बिछाई है?
बघितलं का कोण आहे बघाय बाहेर आली.
काय माहिती
<laughs> पाणी
तो
का दूध?
पाणी <laughs> पाणी पिती ती.
के दो टुकड़े खूबसूरत बनाने के लिए।
चला.
खूबसूरत बनाने के लिए उससे क्या होता है?
हे मोगली, कुछ फूल लाना मत भूलना के लिए।
चल. हा, नाही येत पण आपलं सांगा नाही का, असं वाटतं ना वेगळं काय. पण त्या घरात आहेत का नाही ते पण नाही मला माहिती आहो.
हा, नसल.
नसतील त्या, कारण ह्यांनी काल दोनदा तीनदा वाजवले, ह्यांनी पैसे द्यायचे होते. चल बाटे, चला आतमध्ये भेटू.
काफी का दूध पीती।
का हो गया?
मैं बस एक मिनट में आया।
बना के हो गया खाना, बाकी अभी हमारा है, बना के हो गया है खाना भैया. और अभी कुकर की शिट्टी हो गई है. गुड मॉर्निंग, हेलो, हाय, नमस्कार. खाना बना के हो गया, अभी सिर्फ खाना बाकी है. आज दाल चावल ही है हमारे घर पे, देखो तो. हाँ, ये दाल है, इसमें राइस है और अभी बनाना बाकी है. अभी मैं बनाने वाली हूँ, देखो तो आप सब लोग. चलो, हॅलो, हाय. आता मी ह्याच्यामध्ये पालक घेणार आहे धुवून, स्वच्छ पालक धुवून घेणार आहे. आणि जास्त काही इंटरगेट का टाकत बसणार नाहीये, कारण का दीदी पण माझी तिखट खात नाही, त्याच्यामुळे मी पण नाही जास्त काय बनवत. चला पालक धुवून घेते आता स्वच्छ. Hello, how are you? पालक धुते, चला या सर्वांनी फटाफट. हॅलो, हाय. हे बघा पालक धुवून घेतलेले आहे मी आता. आणि साधा आणि सिंपलच करणार आहे, जास्त नाही तिखट वगैरे काय करणार, साधा आणि सिंपलच करणार आहे. मैं मस्त हूँ, मजे में हूँ. हे बघा ह्याच्यामध्ये आता आपण पालक धुवून घेणार आहे. कुठून बोलताय ते मला प्लीज, आप कहाँ से बात कर रहे हो मुझे बोलो, क्योंकि मुझे भी समझ में आना चाहिए ना मेरा वीडियो किधर से आप देख रहे हो. चलो फटाफट बोलो, आप किधर से बात कर रहे हो मेरे साथ. सर्वांनी सांगा कुठून बोलताय तुम्ही. ते काय होतंय, दिसतच नाहीये किती लोक ऑनलाईन येतात आणि किती नाही. कधी कधी असं प्रॉब्लेम होतो जरा, इंटरनेटचा प्रॉब्लेम असल्यामुळे इकडं समजतच नाही की नक्की कुठून बोलतात आपल्याशी, नाही का. चला आता कुकरच्या भरपूर शिट्ट्या झालेल्या आहेत. आता मी हे मॅश करून ठेवते. जे कोणी माझ्या चॅनलला असतील नवीन तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, चॅनलला माझ्या सपोर्ट करा. चला हा हा, वरणाचं खूप सुंदर वास येतो. खूप दिवसांनी वरण भात बनवलाय. ॲक्च्युली काय झालं, सारखं सारखं नाही बनवत वय डाळ भात, मी आज बनवलाय. आता व्हिडिओ कसा होत दिसतोय तेच काय समजेना मला, पण जाऊ दे आता, मरू द्या. तर माझा लाडू काय करतोय बघा. काय का काय करतोय लाडू तू? चापट खाचील बळच, कॉफी पितोय म्हटलं की. हा, तिने बघा पाणी पिती, शेंगदाणे खाती. तिला पप्पांगतच आवडतं. तिच्या पप्पांना पण शेंगदाणे फार आवडतात. ताई ती दोघं जणी असेच कच्चे शेंगदाणे खातात, पण मला नाही आवडत बाबा कच्चे. हा, रट्ट खाचील भाऊ, खोटं बोलली की. कॉफीच पिते. तर हे बघा लाडू, माझ्या आत्तीने लाडू दिलेत मला. तर लाडू एवढे स्वादिष्ट आहे ना, काय बोलूच नका. खूप सुंदर आणि टेस्टी लाडू. मस्त. हम्म. खरंच खूप मस्त लाडू झाले जाते.
हम खतरे में हैं। मेरे पीछे तेंदुआ है। तेंदुआ? अरे नहीं, लगता है काला होगा। हमें एक साथ रहना होगा।
पण मी नाही खाऊ शकत फरसाणा वगैरे.
अरे नहीं दोस्त।
मला थोडा वॉमिटिंगचा प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे मी नाही खाऊ शकत आहे. मग मी काय करते, असे चिरमुरे घेते, चिरमुरे, नुसते चिरमुरे खाते आहे ना तिथे.
मी पण खाते. मेरे ख्याल से चाहिए।
हम्म? पाणी पिती नालायक म्हणते, मी पण खाते. हो का, मी असं टीव्ही बघत बसतो आहे का? मला फार आवडतंय, मस्त आवडतं. आज तुम्ही बोलता संडे असून पण नॉनव्हेज नाही तर नाही नॉनव्हेज कधीतरीच असतं, कधी कधी नसतं. आता कोण आणायचं? हे गेलं जॉबला, नंतर कोण आणायचं? मग आम्ही डाळ भात असंच काहीतरी करून खातो, बटाटा बिटाटा. पण आता बटाटा नको म्हटलं मी.
तुम्हाला कॉफी प्यायची असेल तर प्या.
हां.
हमें वक्त नहीं गंवाना। चलो उनको ढूंढते हैं, ठीक है?
हमें कुछ नहीं होगा ना? कुछ भी नहीं होगा चूचे।
मी आज जाणार होते मम्मीकडे, पण नाही गेले. कसं आहे माहिती आहे का, जरा थोडं कारण आहे त्याच्या मागं, त्याच्यामुळे मी आता नाही लाईव्हवर सांगू शकत. जाऊ दे.
मेरे इलाके में आने की हिम्मत कैसे हुई?
आता काय बोलू पण नाही शकत आहे, जाऊ द्या.
तू फटाफट बोल.
असतं. फटाफटा बोल म्हणती माझी लेक. आता फटाफट काय बोलणार आहे मी तरी, सांगा तुम्ही. काल असं चप्पू तेल लावून गेली, लय डोकं दुखत होतं म्हणून तेल लावलेलं होतं. आणि अचानक यांचं फिक्स झालं लग्नाला जायचं, नाही तर मी नव्हती जाणार लग्नाला वगैरे काय. त्यांना बोलले तुम्ही जावा, मस्तपैकी एन्जॉय करू नये, मी नाहीत म्हटलं, मी आणि दीदी घरीच राहतो. तर बोलले नाही नाही, चल चल.
खाली खाली.
हां, मी त्यांना म्हणलं खाली बसतो आम्ही, तर नाही बोलले चल तू पण. म्हटलं नको बाई मला, तुम्ही तुमचं जा मस्त बाई एन्जॉय वगैरे करून या.
आणि आली गपचूप.
पण छान वाटलं, सगळे भेटले, मला खूप छान वाटलं. मस्त व्हिडिओ पण मी काढलेत, शेअर पण केले, भरपूर काढलेत.
आणि कोणतरी भेटला. ग्रीनची साडी होती, ग्रीन साडी, ग्रीन साडीवाली,
तर छान वाटलं मला खूप, मस्त लग्न पण झालं, जेवण पण खूप छान होतं.
ग्रीन साडीवाली पण.
पण ऍक्च्युली काय झालं, आपण जेव्हा बसलो की लगेच लोक मागं उभं राहिलेले होती.
तुला काय नाही झालं तुला?
आणि नंतर काय झालं, दिदीला पण चारायचं होतं, ती सेपरेट तिला ताट लागतं, कुठं जाईल तिकडं. कसं असतं, आपल्या ताटातच बसलेलं बरं असतं, पण हिला काय ना लय लाडात ती ती.
देव असतो ती.
लय पुढं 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 बोलती जरा कसं आहे.
ती देव असत, देव असत ती देव.
पक्का वो हमारे पीछे नहीं है? लगता तो है, पर शायद अब हम कहीं खो गए हैं।
तर काय म्हणता सगळे?
मला कॉफी पितली असेल तर प्या.
मुझे रूबी की आवाज भी नहीं आ रही। हो गए, यकीन नहीं हमारे दोस्त।
आता मी तिला खरंच लाईव्हवरच एक चापट देणार आहे. आता तुम्ही मजा बघा फक्त काय करते ती, मजाच बघा.
उसकी टेंशन मत लो चूची, मेरे दोस्तों को अपना ही भरोसा है। जरा देखो तो सही, आखिर हम हैं कहाँ?
कॉफी
मैं तुम्हारी तरह तेज तो नहीं, पर ऐसे पेड़ों पर चढ़ सकता हूँ।
कॉफी प्यायचे.
यही रुकना। हाँ। बलू,
कालच ऑनलाईन लॅगिन्स मागवलेल्या मी, लगेच तिने घातल्या पण बघा.
मुझे भी उनकी आवाज सुनाई दे रही है चूची।
बघा.
कॉटनच्या आधी टेरिकोट चालत्या, पण मी
हा, टेरिकोट चालते आता, टेरिकोटच्या.
टेरिकोट चालत्या, पण मी त्या काही रिटर्न केल्या, कारण कॉटन छान वाटतात म्हणून.
मला कॉटन.
मग कॉटनच्या मागवल्या, टेरिकोट नको म्हटलं, घेऊन का उपयोग पण नसतो, त्याच्यामुळे टेरिकोटच्या नकोच म्हटलं, रिटर्न केल्या आणि दुसऱ्या कॉटनच्या मागवल्या.
हुआ है?
लहान लहान मुलींच्या पण किती महाग असतात बघा बरं. आता पाचवा बड्डे दिदीचं मोठा करायचा असं ठरवलेलं मी, पण आता नाही करणार.
तुम ठीक तो हो? नहीं,
काय नाही, बड्डे चड्डे काय नसतंय, काय नसतं, म्हणजे खरंच काय नसतं, जाऊ तिकडंच.
नहीं, आएगा। फल है, इसे रख लेता हूँ, बलू को दिखाऊंगा, उसके पास इसका कोई तोड़ होगा।
हो काय माझा मेकअप, मेकअप, मेकअप पर्स.
तुम ठीक हो जाओगे। नहीं आंखों में पानी डालने से शायद ठीक हो जाए। चलो आओ।
आता हे आरशात डोळे दाखवतो.
बोर होतात लोक सारखं तीच तीच बघून.
अगर ऐसा है तो मैं तुम्हारी आंखें बन जाऊं और तुम मेरे पैर बन जाओ।
दीदी कुठवर सारखं एक दाखवणार.
आणि हे बघा माझं फाउंडेशन.
झेंडूबाम आहे ती, झेंडूबाम.
चूची, आराम से चलो।
नंतर पुणे बरोबर लावायचं.
खुल रही है, पर अभी तो जलन बहुत हो रही है। रुक जाओ,
तर हळदी कुंकू.
थोड़ा सा पीछे जाओ ताकि हम लंबी छलांग लगा सकें। जब कूदने को कहूंगा लंबी कूद मारना, ठीक है? पूरी कोशिश
आणि ही आलेने लिफ्ट यालाच होत.
वाव, कसलं मस्त चालू आहे.
1
शाबाश चूची, तुम हमने कर दिखाया।
2
काही दाखवत बसतोय नालायक. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, see you, take care.